नमस्कार, माझे नाव दुर्वेश महेंद्र सोलकर. माझा पत्ता मलन तलेकोण सोलकरवाडी. सर्वप्रथम तुम्हाला दीपावलीच्या शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मी किल्ला बनवलेला आहे. माझ्या किल्ल्याचे नाव मुरुड जंजिरा किल्ला. या किल्ल्याचे खरे नाव जझीरे मेहरूब असे आहे. हा किल्ला राम पाटील यांनी कोळी बांधवांच्या संरक्षणासाठी बांधला होता. हा किल्ला त्यांनी लाकडी स्वरूपात बांधला होता. त्यानंतर हा किल्ला सिद्धी जोहरने जिंकला आणि हा किल्ल्याची भक्कम काम त्यांनी केले. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांनी हा किल्ला जिंकण्याचे खूप प्रयत्न केले, पण त्यांना हा किल्ला जिंकण्याचे काही यश प्राप्त झाले नाही. हा किल्ला जिंकण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी या किल्ल्यासमोरच एक पद्मदुर्ग नावाचा किल्ला बांधला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी जरी हा किल्ला जिंकला नसेल तरी हा किल्लाचा उल्लेख महाराष्ट्रामध्ये केला जातो. चला आपण किल्ल्याकडे वळूया. चला मग आपण किल्ल्याकडे वळूया. हा अरबी समुद्रामध्ये बांधलेला किल्ला आहे. ह्या किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार आहे. ह्या किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वाराचे असे वैशिष्ट्य आहे की जिथपर्यंत तुम्ही त्या किल्ल्याच्या जवळ जात नाही तिथपर्यंत तो मुख्य प्रवेशद्वार तुम्हाला दिसत नाही. नंतर येथे कलाल बांगडी आहे. कलाल बांगडी चे वैशिष्ट्य असे आहे की ती उन्हातही तापत नाही. नंतर इथे दोन गोड्या पाण्याचे तलाव आहे. एक इथे गोड्या पाण्याचे तलाव आहे आणि इथे एक सुरेल खानाचा महाल आहे. त्याच्या बाजूला शिवमंदिर आहे. त्या शिवमंदिरच्या बाजूला एक मस्जिद आहे आणि त्याच्या मागे काही मोडके बांधकाम आहे. त्यानंतर वरती एक बालेकिल्ला आहे. त्याच्या बाजूला एक राजवाडा आहे. त्याच्या खाली इकडे विहीर आहे आणि काही घरे आहे तिथे. परत इथे काही मोडके बांधकाम आहे आणि पाटे दर्या दरवाजा आहे.